नमस्कार, मी राही भिडे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता समाप्तीकडे निघालेला आहे. चार टप्पे पूर्ण झाले आहेत, पाचवा टप्पा सुरू आहे, तो यथावकाश संपणार आहे. पण त्यामुळे मोदी आणि भाजप यांचं भवितव्य काय याची चर्चा आतापासूनच सुरू झालेली आहे. वेगवेगळे सर्वेक्षण, किती जागा मिळणार, चारसो पार होणार की तीनसो पार होणार का दोनशेच्या आतच गुंडाळणार, ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे. इतके दिवस ज्या पद्धतीने भाजपने प्रचाराला सुरुवात केली होती तो प्रचार म्हणजे काय केलं गेल्या दहा वर्षामध्ये, काय केलं मोदी सरकारने हे सांगण्याच्या ऐवजी सरळ सरळ त्यांनी काँग्रेसवर आरोप केला आणि गेल्या सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं हे सांगायला सुरुवात केली. वास्तविक हे सांगण्याची ती वेळ नव्हती. त्यावेळेला त्यांनी आपण गेल्या दहा वर्षामध्ये काय केलं हे सांगणं गरजेचं होतं, पण ते त्यांनी केलं नाही. आणि मग हळूहळू असे वातावरण निर्माण होत गेलं की मोदी नेमकं काय करू इच्छितात, मोदी पुन्हा सत्तेत येऊ इच्छितात का? आणि पुढे पुढे तर अशी परिस्थिती निर्माण झाली की मोदी पुन्हा येतील की नाही याची शंका सगळ्यांना येऊ लागली आणि मग चर्चा सुरू झाली. मोदीची गॅरंटी, आधी खरं सांगायचं तर मोदीची गॅरंटी कसली, भाजपची गॅरंटी असायला पाहिजे. पण एखाद्याला आपल्या म्हणतात ना की आपली आपण जितकी आपली अवकात असेल त्याच्यापेक्षा जास्त जर आपली इमेज करून दाखवली तर त्याचा जो परिणाम होतो तो मात्र झाला. आता आपला मतदार जो आहे तो चांगलाच शिक्षित झालेला आहे. मतदानाला बाहेर पडताना कोणाला मत द्यायचं हे त्याचं मत तयार झालेलं असतं. त्यामुळे मोदी आता काय सांगायला लागलेत लोकांना, आणि लोकांचा हळूहळू खरं सांगायचं तर भ्रमनिरास व्हायला लागलेला आहे. मोदी काँग्रेसवरती आरोप गेल्या सत्तर वर्षामध्ये काही झालेलं नाही असं सांगायला सुरुवात केल्यानंतर मग लोकांचं अवसान गळालं. त्यांना वाटलं की स्वतः काय काय केलं आमच्यासाठी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की महागाई जी आहे आणि बेरोजगारी जी आहे त्याच्यातच सर्वसामान्य माणसांना इंटरेस्ट आहे, त्याच्यातच रस आहे. बाकी तुम्ही काय केलं, पुलवामा काय केलं, तिकडे आंतरराष्ट्रीय पातळीवर काय केलं, तिकडे मणिपूरला काय केलं, ह्याच्याही पेक्षा त्यांच्या दैनंदिन जीवनाचा जो प्रश्न आहे महागाईचा आणि बेरोजगारीचा, तो त्यांनी बाजूला ठेवला. त्याच्यावरती काहीही मतप्रदर्शन केलेलं नाही. कायम मोदी आणि त्यांचे सच्चे समर्थक जे शहा या लोकांनी कायम व्यापाऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतलेले आहेत. त्यांनी निर्यात बंदी केली कांद्याची, त्याच्यामुळे इतकं शेतीचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याच्यावरती हे लोक काही बोलत नाहीत, लोकांच्या प्रश्नावर बोलत नाहीत. त्यामुळे आता हे एकसारखं दूरदर्शनवर, टी व्हीवर आपण बघतो, मोदींची गॅरंटी, मोदीची गॅरंटी. पक्ष कुठे गेला? म्हणजे भाजपची गॅरंटी म्हणा म्हणायच्या ऐवजी ही मोदीची गॅर गॅरंटी असं त्यांनी सुरू केलं, ते पण लोकांना आवडलेलं नाही. त्यामुळे एकंदरीतच त्यांनी ह्या वेळेला जी निवडणूक प्रचारा प्रचार हातात घेतला, त्या निवडणूक प्रचारामध्ये त्यांनी अक्षरशः काँग्रेसच्या काँग्रेसची टीका करण्याच्या करण्याचं काम सुरू केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिम ह्यांच्यामध्ये न दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मोदीसारख्या माणसाने महाराष्ट्रामध्ये किती सभा घ्याव्यात? आत्तापर्यंतच्या कोणत्याही पंतप्रधानाने महाराष्ट्रामध्ये इतक्या प्रचार सभा घेतलेल्या नाहीत. ह्याचा अर्थ पायाखालची वाळू सरक सरकायला लागली आहे की काय, असाच अर्थ कोणी पण घेईल याबद्दल शंका नाही. तर अशा पद्धतीने मोदींनी जे सुरू केलेलं आहे त्यांची गॅरंटी फेल झालेली आहे. त्यांनी तीनशे चारसोचा नारा लावला होता, तो चारसोचा नारा तर सुरुवातीच्या एक दोन आठवड्यातच मागे पड पडायला लागला आणि चारसो पार काय आता होत नाही ही लोकांची सुद्धा खात्री पटली. त्यामुळे मग लोकांनी आता त्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. आजपर्यंत कुठलीही लोकसभेची निवडणूक असली की लोकांमध्ये उत्साह असायचा की आपण आपलं सरकार निवडून द्यायचं आहे, ही लोकांमध्ये भावना होती. पण ती भावना आता कुठेच दिसत नाही आणि त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा एक प्रकारची मरगळ आलेली आहे. किती जागा मिळतील, किती मिळणार नाहीत, लोकांना त्याच्याशी काही कर्तव्य नाही. पण तरीसुद्धा लोक आता जे सर्वेक्षण करतात त्यांनी तर स सांगूनच ठेवलेलं आहे की चारसो पार हा जो नारा आहे तो आता काही राहिलेला नाही आहे आणि फक्त निवडणुकीला आता मतदान करायचं एवढंच शिल्लक राहिलेलं आहे. ते सुद्धा मतदान कमी होत आहे आणि पुन्हा त्या ई व्ही एम मशीनमध्ये काही ना काही गडबड, त्याच्या तक्रारीसुद्धा यायला लागलेल्या आहेत. तर एकंदरीतच मोदीचं काही ज्या पद्धतीने सुरू झालेला प्रचार होता तो आता हळूहळू मागे पडलेला आहे. चारसो पार पण आता काही राहिलेलं नाही आणि मोदी, मला तर असं वाटतं की जास्तीत जास्त तीनशे तीनशेच्या आत मोदींची संख्या राहील. दोनशे नव्वद, कोणी कोणी तर असं सर्वे सर्वेक्षण केलेलं आहे की दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद मिळतील, पण पाच दहा त्यांना ग्रेस देऊया, दोनशे तीनशे पर्यंतच्या जागा त्यांना मिळू शकतील, तीनशे किंवा तीनशेपेक्षा कमी अशा जागा त्यांना मिळू शकतील असं भाकीत अनेकांनी केलेलं आहे. बघूया आता काय होतं ते नेमकं. आणि मला तर असं वाटतं आहे की सरकार कदाचित आणण्याचा प्रयत्न होईलसुद्धा. त्यांच्या युती संपूर्ण जेवढे युतीचे पक्ष आहेत ते त्यांना मदत करतीलही, परंतु त्यांनी त्यांचा जो त्यांचा जो त्यांच्यामध्ये जो उत्साह होता तो उत्साह काही आता राहिला नाही. मोदीसारखा माणूस अगदी खालच्या पातळीवर येऊन प्रचार करू लागलेला आहे. यावरूनच काय ते सगळ्यांनी समजून जावं असं मला वाटतं. धन्यवाद.